Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा याचा जो उच्चार असतो किंवा माघ पौर्णिमा ज्या मोठ्या पौर्णिमा असतात त्यामध्ये त्याचा उल्लेख येत असतो. आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या kulswamini ची पूजा करायची आहे. तसेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मी आहेत त्यांना स्थिर रूपात विराजमान करण्यासाठी. आणि बघा, आपण खूप काही कष्ट करत असतो, खूप काही मेहनत करत असतो, पण त्याला नशिबाची साथ मिळत नाही. तुमच्या घरात माता लक्ष्मी येतात पण टिकत नाहीये आणि स्थिर रूपात राहत नाही, त्यासाठी सुद्धा या सेवा केल्या जातात. तर आजच्या ज्या काही सेवा असणार आहेत त्या पौर्णिमेच्या दिवशी निश्चितच आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही आणि सुख समृद्धी नांदत असते. आता पैसा म्हटलं की सर्व काही असतं का? ज्यांच्या घरी गाडी बंगला सगळ्या काही म्हणजे गाड्या आहेत, बंगला आहेत, पैसे भरपूर आहेत करोडोमध्ये, ते म्हणजेच माता लक्ष्मीचं रूप असतं का? तर नाही. आपल्या घरामध्ये भलेही चटणी भाकर असू दे, आपण सुख समृद्धी आनंदी आनंद आपलं घर असतं. आपलं घर जे असतं ते स्वर्गासारखं वाटत असतं, तेच म्हणजे खरं स्वर्ग आणि तीच म्हणजे माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद असणं. आणि यासाठीच आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, kulswamini ची त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. जो कोणी माघ पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करत असतात त्या दिवशी नक्कीच त्यांना कृपा आशीर्वाद मिळत असतो. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी आरत्या ज्या असतात kulswamini च्या त्यासुद्धा लावल्या जातात. आता आमच्या घरी आरत्या आहेत, नक्कीच ती सुद्धा माहिती पुढे सांगेल तुम्हाला. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, माघ पौर्णिमेच्या दिवशी ज्या काही सेवा आहेत महिलांनो त्या अजिबात आपल्याला चुकवायच्या नाहीत. त्या बघा थोडी फजिती होते, पण बघा एका दिवसाची पुण्यप्राप्ती खूप मोठी असते, म्हणून नक्कीच या सेवा करा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायच्या आहेत, पण त्या मात्र केव्हा करायच्या आहेत? तर पौर्णिमा जी आहे ती प्रारंभ होणार आहे एक तारखेला पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सकाळी, म्हणजे सकाळच्या वेळी सुरुवात होणार आहे रविवार त्या दिवशी. आणि दोन फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस संपणार आहे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, म्हणजे रात्रीच्या वेळी. तर आपली पौर्णिमेची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे एक तारखेला. तसेच भगवान विष्णूंची सेवा म्हणजे सत्यनारायण पूजा जो आपण दर महिन्याला करत असतो, घरच्या घरात सत्यनारायण पूजा जी करत असतो ती सुद्धा आपल्याला करायची आहे एक तारखेला. ठीक आहे, आपल्याला आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्या ते आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास राहण्यासाठी आपल्या घरामध्ये सर्वप्रथम सत्यनारायण पूजा करायची असते. बारा महिन्याचे बारा सत्यनारायण तुम्ही स्वतः करून बघा आणि तुम्हाला काय फरक वाटतो ते स्वतः तुम्ही स्वतः बघाल. पण सेवा करताना मनाचा भाव असं खूप महत्त्वाचा आहे. अगदी छोट्या तर कमी वेळामध्ये आणि छोट्या सामानामध्ये, कमी सामानामध्ये आपलं अगदी सत्यनारायण घरच्या घरी आपण करू शकतो स्वतः. फक्त तुम्हाला सत्यनारायण भगवानांचा फोटो लागत असतो आणि आपल्या घरातल्या वस्तू वापरून आपण सत्यनारायण पूजाही करू शकतो. अगदी पाच अध्याय पठण करणं, आरती घेणं ही झाली भगवान विष्णूंची सेवा, सत्यनारायण पूजा. सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या घरातील धनधान्य जे असतं त्यांचा म्हणजे त्यांची पूजा होऊन त्यांना नजर न लागता त्यांची भरभराटी राहण्यासाठी आपल्या घरामध्ये ही पूजा करायची असते. केलेला किराणा, बऱ्याच लोकांच्या घरात एक महिन्याचा किराणा करत असतो, तो लवकर संपत असतो, पुरत नाही, पुरवठा नाही आपल्या घरात, हे सुद्धा घडत असतं. तर नक्कीच सत्यनारायण पूजेमध्ये आपल्या घरातील धनधान्याची पूजा होत असते, भगवान विष्णूंची पूजा होत असते आणि ज्या घरात भगवान विष्णूंची पूजा होत असते त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. माता लक्ष्मी या तिथे अखंड वास करत असतात, म्हणून आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. तसेच पुढची म्हणजे जी पूजा उपासना आहे ती आहे कुंकुमार्चनची. आता कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना तुमच्या घरात जर बघा shree yantra असेल, श्रीयंत्राचा अभिषेक आपण करा, श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, अगदी सोपा मंत्र महालक्ष्मी मातेचा, तो म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. पाण्याने अभिषेक करावा आणि श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन हे शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तो बघा, तशा पद्धतीने करा तरीही चालेल. सोळा वे वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आर्थिक प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणावर असेल, पैसा आहे पण तो टिकत नाही, अशा गोष्टी घडत असतील तर सोळा वेळाच तुम्ही श्रीसूक्त म्हणा असं आवर्जून तुम्हाला सांगेल. कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला सांगेल एक सेवा जी आहे ती खूप सुंदर आहे, ती म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र. जेव्हा पण तुम्ही कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आपण म्हणावं. व्यंकटेश स्तोत्र म्हणत असताना नमा म्हणजे हात जोडून आपण बसायचं आणि श्रीयंत्राच्या समोर बसून आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे आपण म्हणायचं एक वेळा. आता व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेच्या ग्रंथात दिलेलं आहे. अगदी तुम्हाला दोन तीन मिनिटं लाग दोन मिनिटं लागतात, त्यामुळे तुम्ही म्हणू शकतात. तर या पद्धतीने आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता बऱ्याच महिलांच्या घरात जर shree yantra नसेल, नाहीच तर ताई काय करू, तर बघा आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची असते, तर कुलदेवीच्या टाकावर तुम्ही करा. आता बघा shree yantra पण आहे आणि कुलदेवीचा टाक पण आहे, त्यांनी काय करावं, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे पण टाक जो आहे कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल त्यावरती सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. त्या दिवशी कुलदेवीचा आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा कुलदेवीचा अभिषेक आपल्याला करावा. अगदी अकरा वेळा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणावा, पाण्याने अभिषेक करा कुलदेवीचा, स्वच्छ पुसून घ्या. कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा आपण वाहायच्या आहे. गजरा वेणी असेल ते वाहता आलं तर ते अतिउत्तम. पौर्णिमेच्या दिवशी या सेवा नक्कीच कराव्यात. आणि टाक किंवा फोटो असेल फोटो असेल स्वच्छ पुसून घ्या, हळदी कुंकू आपण अक्षदा वाहू शकतात. धूपदीप तुपाचा दिवा लावून आपण धूपदीप वाहू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन मात्र नक्कीच कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर करायचं आहे. नवार्णव मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, तुम्हाला वेळ का जसा साध्य होईल त्या पद्धतीने, पण मात्र टाळायचं नाही. कुलदेवीची सेवा ही प्रत्येकाने त्या दिवशी करायची, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात खूप महत्त्व आहे त्या दिवशी, म्हणून सांगते या दिवशी करा. अजून तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये बघा आपण तांदूळमध्ये अन्नपूर्णा माता ठेवत असतो बरोबर, किंवा जे काही तांदूळ आपण देवघरामध्ये कोणी कोणी लक्ष्मीच्या खाली सुद्धा, लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या खाली सुद्धा ठेवत असतात तांदूळ. तर ते तांदूळ जे असतात ते आपण पौर्णिमेच्या दिवशी चेंज करायचे असतात. ते तांदूळ आपण काढून घ्या, नवीन तांदूळ डब्यातले जे असतात ते ठेवायचे असतात. आणि जे काढलेले तांदूळ असतात त्या तांदूळांचा आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. तो म्हणजेच कोणता, तर खिरीचा नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. आता जास्तीचे तांदूळ असतील तर जेवढी तुम्हाला खीर बनवायची आहे तेवढे तांदूळांची खीर बनवा थोडीशी, आणि ते खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि त्या कुलदेवीला सुद्धा आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे, हे लक्षात ठेवा. खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे त्या दिवशी. आणि उरलेले तांदूळ जे असतात ते आपले साठवणीचे जे तांदूळ असतात त्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत, म्हणजे आपल्या घरात भरभराटी होत असते. आता तुमच्याकडे जर shree yantra नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, भलेही ती पितळी पंचधातूची असू द्या, चांदीची असू द्या, जी काही असेल त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. म्हणजेच माता लक्ष्मीची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. आता पुढची सेवा म्हणजे बघा कुलदेवीची सेवा सुद्धा तुम्हाला सांगितली की अभिषेक करावा नवार्णव मंत्र म्हणून, आणि त्या पद्धतीने नवार्णव मंत्र म्हणून आपण कुंकुमार्चन करू शकतो, वेणी गजरा वाहू शकतो कुलदेवीला. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा कुलदेवीच्या सेवेमध्ये तुम्हाला जमलं असतं त्या दिवशी सिद्धकुंजिका स्तोत्र अगदी थोडक्यात तुम्ही अकरा वेळा म्हणू शकतात. अकरा वेळा पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे पुण्यप्राप्ती मिळत असते. शक्य झालं तर ही कुलदेवीची सेवा तुम्ही त्या दिवशी करू शकतात. आता आरत्यांचं मगाशी मी जसं बोलली तर माघ पौर्णिमा जी असते, आता आमच्या वर्षामध्ये चार आरत्या राहत असतात. त्या चार आरत्या आरत्या कोणत्या बघा, श्रावणमध्ये श्रावणी आरत्या असतात, त्यानंतर माघ असतात आणि चैत्र पौर्णिमा जी असते ती असते, आणि नवरात्रीमध्ये जे लावतात ते. तर ह्या ज्या चार आरत्या वर्षातल्या चार आरत्या ज्या असतात त्या आपण लावतो. चार आरत्यांमधल्या निदान दोन तीन आरत्या तरी आपल्याकडनं लागल्या गेल्या पाहिजे, कारण बघा सुतक येतं, विटाळ येतो कधी कधी, आपल्याला मग नाही जमत. तर तुम्ही नक्कीच या सेवा आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. तुम्हाला जर माहिती नसेल किंवा याविषयी म्हणजे समजा सासू वेगळ्या राहतात, घरी राहतात आणि तुम्ही इथे तुमच्याकडे टाक आहे किंवा फोटो आहेत तर तुम्हाला लावायला चालतील का, तर नक्कीच चालतील, काही हरकत नाही. देवीची सेवा, kulswamini ची दे सेवा केल्याने कुणाचं वाईट होत नाही, म्हणून तुम्हाला सांगेन तुम्ही नक्कीच करू शकतात. तुमच्या घरी विचारा कशा पद्धतीने करतात आरत्या आणि त्या पद्धतीने तुम्ही करतात. आता माझ्या बहिणीकडे पुरणाच्या आरत्या केल्या जातात, माझ्या सासरी कणकेच्या आरत्या केल्या जातात, त्यामुळे कणिकचे दिवे बनवायचे आणि त्या पद्धतीने आपण आरत्या लावायच्या असतात. नऊ ज्या आरत्या असतात ते दिवे बनवायचे, दहावा भंडारा बोलला जातो तो बनवतात आणि वेणी फणी या पद्धतीने सगळे काही ते साहित्य देवीचं ते बनवलं जातं.
ते दिवे बनवल्यानंतर त्याच्यात तुपाचे वाती ठेवून आपण आरत्या प्रज्वलित करायच्या आणि आपल्याला आरती म्हणायची असते कुलस्वामिनीची. ते जे दिवे असतात ते आपल्या घरातल्याच लोकांनी खायचे असतात. ही पद्धत आहे. तुमच्या घरात जर असेल तर निश्चितच तुम्ही आधी विचारा आणि त्या पद्धतीने तुम्ही आरत्या लावू शकतात. ही आरती कोणीही चुकू नका. आपल्या घरात कुलस्वामिनीची सेवा होणं खूप खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या सेवा अशा पद्धतीने आपल्याला करायच्या आहेत. कुलस्वामिनीची सेवा कुणीही चुकू नका महिलांनो, कुणीही नाही. त्यांचा कृपाआशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला कधीच अडचणी येणार नाही. मुलांविषयी असू द्या, आपल्या प्रपंचाविषयी जे असतं, आपला संसार जो असतो त्याविषयी अडचणी असू द्या, त्या कधीच येणार नाहीत. कारण आपण कुलदेवीची सेवा जर चुकवत असू तर नक्कीच आपल्याला अडचणी येतील. ठीक आहे, म्हणून या चुकू नका. चला मग, सांगितलेली माहिती अगदी महत्त्वपूर्ण होती, तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.